नाशिकमध्ये काल मुसळधार पाऊस सुरू असताना जुने nashik परिसरामध्ये धोकादायक वाडा कोसळला आणि या घटनेमध्ये जीवितहानी झाली नसली तरी शेजारच्या रहिवाशी वाड्याची भिंत सुद्धा कोसळली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
नाशिकमध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे नाशिकच्या जुने nashik परिसरातील एक जो वाडा आहे तो या ठिकाणी कोसळल्याची घटना घडली होती. आपण जर बघितलं तर हा संपूर्ण वाडा या ठिकाणी जमीनदोस्त झाल्याचं पाहायला मिळतं आणि त्यासोबत आजूबाजूचे जे दोन वाडे आहेत ते देखील या ठिकाणी धोकादायक असल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्या देखील त्या ठिक-, या ठिकाणी ज्या भिंती आहेत ते कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही धोकादायक वाडे आहे, महापालिकेने आपल्याला सांगितले, नोटिसा दिलाय, तरी देखील आपण या धोकादायक वाड्यांमध्ये राहत आहे.
आत्तापर्यंत नोटिसा भरपूर वेळेस दिल्या आहे महानगरपालिकेने, पण नोटिसा नुसतं लावून जातात, पण त्याच्यावर कारवाईच केली जात नाही. आता मी कालसुद्धा नोटीस, कालसुद्धा अर्ज दिला आहे, तरी पण आता त्याची काय दखल घेत आहे साहेब? मेहरबानी करून याच्यावरती लक्ष द्यावा साहेबांनी, महानगरपालिकेने लक्ष द्यावा.
हां.
आम्ही आजूबाजूला राहतोय, आम्हाला दुसरीकडे राहायला जागा पण नाही आहे, पण आम्ही त्या जागेवरती राहतोय, पण आजूबाजूचे लोक आजूबाजूचे लोक काही खाली करायला तयार नाही आहे.
तुमची मागणी नेमकी काय? हां.
त्यांना वारंवार नगरपालिकेने सांगितलेलं सूचना पण देऊन नोटिसा लावून ते निघून जातात आणि हे लोक काही खाली करत नाही आणि पाडत पण नाही, उतरून पण घेत नाही.
हां. हां. हां.
आज तीन चार वर्षापासून या जागेवरती खूप धोकेदायक झालेलं आहे.
हां.
आम्हाला याच्यापासून जीवाची हानी होण्याची फार भीती वाटते आहे.
हां.
तरी मेहरबानी करून साहेबांनी आमच्यावरती न्याय न्याय द्यावा आम्हाला.
पा-, पावसाळ्याच्या दरम्यान हे वाडे कोसळण्याच्या घटना वारंवार घडत आहे, त्यामुळे तात्काळ महापालिकेने काहीतरी ठोस उपाययोजना करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. कॅमेरामन mayur bhargav Shubham Bodke, ABP Majha, Nashik.